तर मी विनंती करतो आदरणीय योगेशजी आवटे साहेब, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आयोजक कमिटीच्या माध्यमातून आपला आदर सत्कार मान सन्मान केला जाईल. चला टीम भैरवनाथ 11 शिंगमोडेवाडी, जास्त वेळ घेते आपण, 15 मिनिटाचा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये तुम्हाला 3 षटकं संपवावी लागतील. जसा पहिला बॉल डिलिव्हर होईल इथे टाइम सेट झालाय, टायमर चालू होईल आणि टायमर चालू झाल्याबरोबरच तुम्हाला 15 मिनिटांचा वेळ दिला जाईल. त्या वेळेमध्ये तुम्हाला पहिल्या डावाचा खेळ संपवायचा आहे, अन्यथा आयोजकांच्या माहितीनुसार सांगण्यानुसार तुम्हाला इथे पॅनलाइज केलं जाईल, याची दक्षता घ्या. खरं तर महत्त्वपूर्ण सामना आहे. दोन्ही संघांनी 2-2 फेरी विजय करून तिसऱ्या फेरीमध्ये आपला प्रवेश निश्चित केला. निश्चित केल्याबरोबर इथे टॉस झाला. टॉस झाल्यानंतर नाणेफेकीचा कौल लागला. आपण पाहिलं तर टीम मोरया 11 पानेरी या टीमच्या बाजूने
12वा खेळाडू द्या ना
त्यांनी स्वीकारली एक धाडसी निर्णय, फलंदाजी स्वीकारली आणि आमंत्रित केलं टीम भैरवनाथ 11 शिंगमोडेवाडी या संघाला गोलंदाजीसाठी. 3 षटकांचा महत्वपूर्ण सामना. तोपर्यंत व्यासपीठावरती आपण मान्यवरांना आमंत्रित करूयात. आदरणीय महेशजी कदम दादा, आपण व्यासपीठावरती या. त्याचबरोबर आदरणीय सुजय कदम दादा, आपण देखील व्यासपीठावरती या. विश्वास कदम सर, आपल्याला देखील विनंती असेल आपण देखील व्यासपीठावरती या. आणि दिनेश कदम बापू, आपण देखील व्यासपीठावरती या. तुम्हा सर्वांना आम्ही विनंती करतो, आपण सर्वांनी व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचबरोबर भवानीनगरचे एक अष्टपैलू खेळाडू अमरदादा कदम, त्याचबरोबर नवनाथ दादा कदम देखील उपस्थित आहे. आकाश कदम, सीताराम कदम असे खेळाडू उपस्थित आहेत. आपला सर्वांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती या. या स्पर्धेच्या माध्यमातून आम्ही तुमचं सहर्ष असं स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मान्यवरांची मांदियाळी या स्पर्धेला आपल्याला पाहायला मिळते. अगदी मान्यवरांनी भरलेलं हे मैदान आणि त्या मैदानावरती रंगलाय हा सामना. बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा दुसरा संघ इथून पुढे आपल्याला पाहायला मिळेल. मॅचला होते सुरुवात. एकदा जोरदार टाळ्यांनी करूयात या लढतीला सुरुवात. Let's play. पहिलाच बॉल अभिषेक आपल्याला पाहायला मिळतो. यष्टीरक्षक चालाकी दाखवतोय पाठीमागे. योग्य टप्प्यावरती आदळलेला हा बॉल उसळी घेऊन मात्र सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चाललाय. इथे मात्र बॅट नक्कीच गोफणीसारखी फिरली होते, परंतु बॅटच्या रडारमध्ये हा बॉल येत नाहीये. बॉल येतोय निर्धाव. चांगली गोलंदाजी. इथे वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. बॅटची एज घेऊन बॉल चाललाय गोशांकी क्षेत्रामध्ये. धाव मिळेल फक्त एक. एका धावेने इथे सुरुवात झाली आहे. श्री गणेश होते धावफलकावरती हालचाल सुरू झाली एका धावीने. इथे मात्र शैलेशच्या बॅटमधून ही धाव आली. आज मात्र अगदी आपलं आयोजन सोडून या आयोजनाला भेट देण्यासाठी भवानीनगरचे खेळाडू इथे उपस्थित आहेत. आपले सर्वांचं सुस्वागतम, मोस्ट welcome. इथे जर का पाहिलं तर एक मोठी विकेट हाती लागली जाते. एक मोठा मासा टीम मोरया 11 पानेरी संघाचा शार्क इथे जाळ्यामध्ये अडकतोय. शैलेशला मात्र इथे चले जावचा इशारा केलाय. Shailesh back to the dugout. पहिल्या विकेटचं होतंय पतन. 3 चेंडूंचा खेळ झालाय आतापर्यंत. पॉवर प्लेचं हे षटक आपण पाहतोय. ओव्हर नंबर 1 अभिजित काय गोलंदाजी करतोय. अगदी 3 चेंडूंवरती बांधलंय, शैलेशला बांधलं. त्यानंतर शैलेशला मात्र परतीचा इशारा केला. त्यानंतर नवीन फलंदाज प्रवीण आलाय. पहिलाच बॉल इथे फेस करत असताना फटका फसलाय. 2 क्षेत्ररक्षक कॉलिंग चांगलं झालं इथे, कोऑर्डिनेशन देखील चांगलं पाहायला मिळालं, कनेक्शन देखील त्याच्याहूनही चांगलं आपण पाहतोय. इथे कव्हरला मात्र हा झेल टिपला जातोय. गोल्डन डकचा शिकार ठरलाय प्रवीण. पहिला चेंडू फेस करत असताना आपली विकेट गमावून बसलाय. खेळाडू येतोय, मोठा फटका मारायचा प्रयत्न आणि आपली विकेट गमावून बसतोय. एकेरी दुहेरी धावेने देखील समीकरण चांगलं उभारू शकतो आपण. एकेरी दुहेरी धावा जरी घेतला तरी एक चांगला टार्गेट सेट होऊ शकतो, परंतु इथे एकेरी दुहेरी धावेला सध्या तरी क्रिकेटमध्ये अजिबात किंमत नाहीये. चौकार षटकार या धावांना प्रत्येक जण किंमत देतोय.
चला तर आपण लगेचच व्यासपीठावरती आदर सत्कार मान सन्मान करून घेऊयात. भवानीनगरचे अष्टपैलू खेळाडू अमरदादा कदम, आपल्याला विनंती असेल आपण पुढे या दादा, आपला आदर सत्कार मान सन्मान केला जाईल. अमरदादा कदम आपण या. कमी गतीचा हा बॉल इथे युवराजला खेळत असताना मात्र समजलेला नाहीये. हा देखील चेंडू निर्धाव येतोय. काय गोलंदाजी करतोय. आतापर्यंत 2 गडी बाद झालेत. धाव खर्च ठरलाय फक्त एकच. पॉवर प्लेचं षटक कसं असावं तर ते असं असावं सांगून जाणारी कामगिरी मैदानाच्या आतमध्ये अभि करतोय. आडव्या बॅटने खेळायचा प्रयत्न. हा चेंडू बॅटला ब्रश झाल्यानंतर शरीराचा वेध घेतोय. कॉपिंग क्रीजच्या आतमध्ये रेंगाळत असताना मात्र इथे धाव येणार नाहीये. षटकाची होते समाप्ती. एका षटकाच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धाव फक्त आणि फक्त 1-2 गडी बाद संघ मोरया 11 पानेरी. ही अवस्था आपण पाहतोय थोडीशी बिकट आहे. अभिला चांगलं माहिती आहे, डिसाइडर मॅच आहे, महत्वपूर्ण सामना आहे. अभि नहीं तो कभी नहीं. या सामन्यामध्ये मला या पद्धतीची गोलंदाजी करायची होती. अभिने ती कामगिरी 100% पार पाडली आहे. चांगला खेळ अभिचा. त्याचबरोबर आपण पाहिलं तर एक सर्वोत्तम क्षेत्ररक्षक आणि सर्वोत्तम फलंदाज भवानीनगर गावचा आकाशदादा कदम यांचा देखील आदर सत्कार मान सन्मान व्यासपीठावरती आम्ही घेऊ इच्छितो. आकाशदादा आपण पुढे या. आकाशदादा कदम आपण यापुढे आपला आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितो. एक अष्टपैलू खेळाडू आणि एक उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, सळवे विभागातील एक दर्जेदार खेळाडू आकाश कदम यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान आम्ही घेऊ इच्छितोय. हो, इथे मात्र वेग फार होता. आडव्या बॅटने खेळलेला हा फटका स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक आहे अभि, गॅदर करेल, फेकी करेल. यष्टीरक्षकाच्या दिशेने धावा मिळतील इथे 2. त्याचबरोबर आदरणीय सीताराम दादा कदम यांचा देखील सत्कार चुकवून चालणार नाहीये. यांचा देखील आदर सत्कार मान सन्मान केला जाईल. अगदी बैलगाडा शर्यतीचा फार नाद आहे आणि सातत्याने त्यांचं प्रेम पाहायला मिळतं. हो, इथे मात्र चांगला स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी डीपला. इथे चुकी होणार नाहीये. हा झेल स्वीकारलाय. हा झेल इथे पकडत असताना सूर्यानी मात्र इशारा केलाय की संतोषला देखील चले जावचा इशारा करावा लागेल, त्याला देखील परतीचा प्रवास करावा लागेल. काय गोलंदाजी आहे. अगोदर अभि आणि त्यानंतर विजय.
काय गोलंदाजी करतायत, चांगली गोलंदाजीने आपल्या गोलंदाजीच्या जीवावरती आतापर्यंत हा सामना त्यांच्या बाजूने झोकवलाय. त्याचबरोबर पाटण तालुका क्रिकेट असोसिएशन आणि पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशन मध्ये आयकॉन कॅटेगरी मधले खेळाडू नवनाथ दादा कदम यांचा इथे आदर सत्कार मान सन्मान केला जातोय. NK या नावाने प्रसिद्ध असणारा हा खेळाडू आपल्या खेळीच्या माध्यमातून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रभर यांनी ज्याचा खेळ गाजवलाय तोच नवनाथ कदम आपण पाहतो व्यासपीठावरती आदर सत्कार मान सन्मान केला जातोय. Thank you so much, आपण सर्वजण आलात, या स्पर्धेसाठी भेट दिलात, आम्ही आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. इथे धावा मिळाल्या 2, धावफलक पुढे सरसवेल जाऊन पोहोचेल 5 या आकड्यावरती, 5 धावा धावफलकावरती. इथे आता रोहित आलाय नवीन फलंदाज आणि रोहितला मात्र आता जबाबदारी स्वीकारावी लागेल. चौकार षटकारांची आतिषबाजी इथून पुढे फार गरजेची आहे, ही रोहितला मात्र करावी लागेल. आडव्या बॅटने हा फटका खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहे डीपला, चुकी होणार नाहीये. संस्कार चेंडूच्या खालती आणि त्याच्या माध्यमातून पकडलाय हा झेल आणि संपवलाय रोहितचा खेळ. एका फाटी एक खेळाडू बाद होत असताना मात्र बॅटिंग लाईन पूर्णपणे ढासळलाय. त्याचबरोबर सन्माननीय अश्विन दादा कदम यांचे या ठिकाणी शुभ आगमन झाले. Most welcome. आई जन्नाई देवी चषकामध्ये आपले सहर्ष सहर्ष स्वागत आहे. उमेश नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. इथे हा देखील फटका बसलाय, पॉइंटला क्षेत्ररक्षक आहे, इथे विकेटचं पतन. सलग त्या 2 चेंडूवरती 2 गडी बाद करण्यामध्ये यशस्वी झालाय गोलंदाज विजय. हॅट्रिकचा हा बॉल कालच्या दिवसामध्ये एक हॅट्रिक आपल्याला पाहायला मिळाली पहिल्या सामन्यामध्ये. आजच्या दिवसामध्ये या महत्वपूर्ण सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल का हॅट्रिक? टीम मोरया 11 आपण लगेच बॅट्समन पाठवायचे आहेत. आपलं पॅव्हेलियन आपण थोडंसं लांब सेट केले तर तिथून येईपर्यंत टाइम लागतो आणि स्पर्धेला उशीर होते, तर प्लीज आपण काळजी घ्या, लगेच फलंदाज पाठवा. फलंदाज आपण लगेच यायचं आहे. अशोक या आपण दादा प्लीज.
प्रत्येक संघाला आणि खेळाडूला विनंती असेल, आपण आपलं डगआउट सेट करत असताना थोडंसं जवळ सेट करा, जेणेकरून ह्या स्पर्धेचा वेळ फार वाचेल आणि आयोजकांना सहकार्य लागेल. हो, हॅट्रिकचा हा बॉल फार चांगला होता, वेग होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. चेंडू येतोय निर्धाव, षटकाशी होते समाप्ती. दोन षटकाच्या समाप्ती अखेरीस धावफलकावरती धावा जोडल्या 5. त्याचबरोबर आदरणीय अजय दादा कदम, त्याचबरोबर आदरणीय शंकरदादा कदम आणि अश्विन दादा कदम या तिघांचा आदर सत्कार मान सन्मान आम्ही व्यासपीठावरती घेऊ इच्छितो. अगदी मान्यवर आलेत आणि मान्यवरांचा आदर सत्कार मान सन्मान चुकवून चालणार नाहीये. ही परंपरा आहे जो प्रत्येक आयोजक जपत असतो सातत्याने. शेवटचा षटक, ओव्हर नंबर 3, विक्रम बॉलिंग ट्रॅक वरती पहिलाच बॉल, वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाहीये. युवराज कुठेतरी या चेंडूला मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करायचा त्याचा प्रयत्न होता, परंतु प्रयत्न तो कुठेतरी फसलाय. चेंडू निर्धाव आलाय, धावांची गरज आहे. एक चांगलं टार्गेट जर का सेट करायचं असेल तर एकेरी दुहेरी धावांनी या षटकामध्ये चालणार नाहीये. या षटकामध्ये मोठा फटका खेचावाच लागेल, परंतु हा फटका फसलाय आणि अभि चेंडूच्या खालती म्हणजे हा झेल देखील स्वीकारलाय. आणखीन एका विकेटचं होतंय पतन, जिथे युवराजचा खेळ संपला जातोय. त्याचबरोबर यानंतरचा होणारा सामना दोन्ही संघ कर्णधार रिपोर्ट करायचा आहे. भराडी माता चव्हाणवाडी विपक्ष ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी. कर्णधार आपण रिपोर्ट करायचे प्लीज. हा देखील इथे फटका फसलाय, क्षेत्ररक्षक येतोय, यष्टीरक्षक येतोय चेंडूच्या खालती आणि ही झेल देखील पकडतोय. इथे कॉलिंग नव्हतं परंतु चुकी झालेली नाहीये. लगातारचा हा दुसरा बॉल आणि त्याही बॉलवरती विकेट प्राप्त होते. बॅक टू बॅक 2 चेंडूवरती 2 गडी बाद आणि पुन्हा एकदा हॅट्रिक मिळवण्याची संधी विजयला देखील मिळाली होती आणि आता विक्रमला देखील मिळाली आहे. कालच्या दिवसामध्ये देखील विक्रमला ही संधी चालून आली होती, परंतु कालच्या दिवसामध्ये हॅट्रिकच्या बॉलवरती त्याला विकेट मिळाली नाही, परंतु आजच्या दिवसामध्ये प्रयत्न करेल का?
पुन्हा एकदा संधी आपण पाहतोय विक्रमला. खेळाडूंना अगदी सीमारेषेच्या जवळ जायला सांगितलंय विक्रमने. विकेट घ्यायचा मानस त्याचा नक्कीच पाहायला मिळतोय, परंतु हा प्रयत्न त्याचा सक्सेसफुल होईल का? हो, इथे मात्र हॅट्रिक होते. आजच्या दिवसातील ही आणखीन एक हॅट्रिक. कालच्या दिवसामध्ये एक झाली होती आणि आई जन्नाई देवी चषकामधली ही दुसरी हॅट्रिक आणि विक्रम स्वतःच्या नावावरती हा विक्रम करतोय. चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण संस्कारच्या माध्यमातून ही झेल पकडली. त्याचबरोबर आदरणीय बाबूरावजी कदम, त्याचबरोबर सुरेश दादा कदम आणि आमचे विजय दादा कदम या तिघांचे इथे शुभ आगमन झाले. Most welcome. तुम्हा सर्व मान्यवरांचं आम्ही सहर्ष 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 असं स्वागत करतो. आई जन्नाई देवी चषकामध्ये अगदी मान्यवरांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. रविवारचा दिवस आणि प्रत्येक जण आवर्जून आला या स्पर्धेसाठी. बबन आलाय, आल्या आल्या मात्र प्रहार करायचा प्रयत्न. सी कॉर्नर मध्ये फटका तर चांगला होता, परंतु वन बाउन्स गॅदर देखील होते. धावा मिळतील 2. 7 धावा धावफलकावरती. शेवटचा बॉल या इनिंग मधला पुढे सरसवायचा होता. शेवटच्या बॉलवरती विकेट प्राप्त होते. बबन होईल बाद. 3 षटकांचा खेळ झालाय. टार्गेट इथे सेट झालंय. 7 धावा धावफलकावरती आणि 8 धावांचं टार्गेट सेट झालंय. 8 धावा बनवायच्या आहेत टीम शिंगमोडेवाडी या संघाला. चेंडू असेल तुमच्याकडे 18, तुम्हाला बनवायचे आहेत 8.
आणि आपलं क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. 8 धावांची गरज आहे. मॅचला होते सुरुवात. पहिलाच बॉल कमी गतीचा क्षेत्ररक्षक आहे, तिथे धाव मिळणार नाहीये, चेंडू निर्धाव येतोय. मॅच वरती पकड निर्माण करायचा प्रयत्न टीम मोरया 11 पानेरी संघाच्या खेळाडूंचा आपल्याला पाहायला मिळतोय. समीकरण भलेही हलका असेल परंतु तिथपर्यंत जाण्याचा प्रयत्न आम्ही करून देणार नाहीये. प्रयत्नांच्या मध्ये अडथळे इथे निर्माण करायचा प्रयत्न त्यांचा आपल्याला पाहायला मिळतोय. काय घडेल या मॅच मध्ये? डिसाइडर मॅच आहे. आडव्या बॅटने हा स्ट्रोक लगावलाय, धाव मिळेल इथे एकच. एका धावेने इथे सुरुवात होते. 7 धावांची गरज आहे. 2 चेंडूचा खेळ झालाय. युवराज बॉलिंग ट्रॅक वरती हा चांगला बॉल इथे फटका फसलाय, क्षेत्ररक्षक प्रयत्न करेल. ओ हो, सुपर कॅच, चांगली झेल इथे पकडली जाते. आम्ही देखील मॅच सोडणार नाहीये, कारण की आम्ही अजून हरलो नाहीये. प्रयत्न करत राहीन. प्रयत्नांना यश मिळेल का नाही मिळेल ते माहिती नाही, परंतु प्रयत्न करणं आमचं काम आहे आणि तो प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या विकेटचं पतन होतंय इथे. विलास यांना परतीचा इशारा केला जातोय.
अगदी ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोई संघ म्हटल्यानंतर विठ्ठल कदम यांचं नाव चुकवून चालणार नाहीये. एक अष्टपैलू आणि लेजंड खेळाडू, त्याचबरोबर मोरणा क्रिकेट असोसिएशनचा एक हक्काचा आवाज समालोचक विठ्ठल कदम, आपलं देखील सहर्ष स्वागत या जन्नाई देवी चषकामध्ये. त्यांचा आवाज देखील आपल्याला एका सामन्यामध्ये ऐकायला नक्कीच मिळेल. हो, इथे हा फटका फसलाय. उमेश आहे, प्रयत्न करतोय तिथे आणि ही देखील झेल पकडली जाते. काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये? अगोदर विलास आणि आता विक्रम. विक्रम ठरलाय गोल्डन डकचा शिकार. पहिला चेंडू फेस करत असताना आपली विकेट गमावून बसलाय. लाजवाब गोलंदाजी, काय कोऑर्डिनेशन पाहायला मिळते. पंचांकडे लक्ष द्यायचं आहे टीम मोरया 11 पानेरी प्लीज. आणि लगेच आपण क्षेत्ररक्षण सजवायचं आहे, वेळ घेऊ नका. 2 गडी बाद झालेत. सुस्थितीमध्ये नेण्याचा प्रयत्न अगदी लाजवाब आपल्याला पाहायला मिळतोय. जिथे मात्र युवराजला कशासाठी बोलवलं तर याच्यासाठी बोलवलं आणि युवराज ती कामगिरी पार पाडते. कमी धावांचं टार्गेट असताना युवराजने मात्र ही मॅच सोडलेली नाहीये, जकडवून ठेवले आतापर्यंत फलंदाजांना. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग ट्रॅक वरती इथे देखील व्हेरिएशन पाहायला मिळालं होतं. बॅटची कडा, बॉल जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये. जरी लक्ष कमी असलं तरी हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. ज्या वेळेस आपण पाहिलं तर युवराज चेंडू हाताळतोय, ट्रॅव्हल करतोय, हृदयाचे ठोके वाढतायत फलंदाजाच्या. डगआउटमध्ये शांतता निर्माण होते शिंगमोडीवाडीच्या. या गोलंदाजाने दबदबा ठेवलाय, आपल्या नावाची छाप सोडतोय, चर्चा करायला लावतोय प्रत्येक जणाला. ओहो, काय गोलंदाजी करतोय सुरेख. हा चेंडू येतोय निर्धाव, षटकाची होते समाप्ती. धावा मिळतील 2, 2 गडी बाद. काय गोलंदाजी केली युवराजने. युवराजच्या गोलंदाजीसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की युवराजने ही मॅच जिवंत ठेवली आहे. आम्ही मॅच सोडणार नाहीये सांगून जाणारी गोलंदाजी. एकही मोठा फटका पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला नाही मिळाला. ज्या पद्धतीने अभिने कामगिरी केली त्याच पद्धतीने इथे युवराजने कामगिरी केली आहे. पुढील गोलंदाजावरती आता विश्वास कोणावरती ठेवला जाईल? चला, जास्त टीम मीटिंग नको आहे प्लीज.
शैलेश गोलंदाज, जिथे शैलेश नेहमी फलंदाजीसाठी येतो आज गोलंदाजीसाठी आलाय. वेगळं करण्याचा मानस आणि अडकवण्याचा मानस जिथे आपल्याला पाहायला मिळतोय. शैलेश थांबवेल का? चला प्लीज अंपायर जास्त वेळ देऊ नका. शैलेश आपण पाहतोय बॉलिंग ट्रॅक वरती मॅच मध्ये अगदी रोमांचकता निर्माण झाली आहे. ओहो, कमी गतीचा हा बॉल खेळून काढत असताना मात्र विजयला समजलेला नाहीये. काय गोलंदाजी चालली आहे मैदानाच्या आतमध्ये, काय क्षेत्ररक्षण चाललंय. तिथे स्लिप तैनात केलाय या गोलंदाजाने आणि तो किती कामी आलाय. एक धाव त्याने थांबवली आहे. हो, इथे मात्र हा फटका चांगला आहे. हा चेंडू चालणार नाहीये. हा बॉल निघून गेलाय 6 धावांसाठी सीमारेषेच्या पार. संपवलाय हा सामना. आलाय षटकार आणि बक्षीस पात्र फेरीमध्ये जाणारा दुसरा संघ इथे आपल्याला पाहायला मिळाला. संघ भैरवनाथ 11 शिंगमोडेवाडी संघ जाऊन पोहोचलाय बक्षीस पात्र फेरीमध्ये. परंतु दाद द्यावी लागेल संघ मोरया 11 पानेरी. तुमचा खेळ देखील अगदी तिखट राहिला. अगदी समोरच्या संघाच्या नाकी न आणून देणारा तुमचा हा खेळ नेहमी त्यांच्या लक्षात राहील. हार्ड लक बॅड लक, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील टुर्नामेंटसाठी. अप्रतिम खेळ आपल्याला पाहायला मिळाला आणि चित्तथरारक सामना. त्याचबरोबर चला टीम नाटोशी आपण क्षेत्ररक्षण सजवा, तोपर्यंत व्यासपीठावरती आपण.